आणि राजकीय लागेबांधे असल्याशिवाय ह्या गोष्टी शक्य नाही असा आरोपही त्याच्यामध्ये होत आहे. आपण काय त्याचा पाठपुरावा केला आणि आपली याच्यावरती भूमिका काय असणार?
ह्याच्यात प्रामाणिकपणे मी सांगतो की ह्या ड्रग्सच्या रॅकेटमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाची लोक जरी असतील आणि ते त्याचा जर सहभाग त्याच्यात आढळत असेल तर राजकीय पक्षाच्या राजकीय नेतृत्वाला माझी कळकळीची विनंती आहे की अशा पद्धतीनं ड्रग्सचं जर ह्या ठिकाणी खुलेआम विक्री होत असेल आणि तरुण पिढीला जर त्या ठिकाणी ह्याच्या माध्यमातून बर्बाद केलं जात असेल तर ह्याचा गांभीर्याने विचार स्वतः करणं गरजेचं आहे. कोणी का असेना तो जर त्याच्यात इन्व्हॉल्व असेल, त्याच्यात त्याचा सहभाग असेल तर तातडीनं त्याच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे आणि तशी राजकीय इच्छाशक्ती राजकीय नेतृत्वानं ठेवली पाहिजे, ना की त्याला कुठंतरी वाचवायला जायचं. मला वाटतं हा प्रकार अतिशय निंदनीय आहे, दुर्दैवी आहे. ह्या गोष्टी करत असताना त्या माणसाने इतकंच विचार करावा की आपल्यालाही मुलं बाळ आहेत, जर आपलं लेकरू ह्या ड्रग्सच्या आहारी जाऊन जर त्याच्या आयुष्याचं वाटोळं होत असेल तर मग आपल्याला काय वाटेल? मला वाटतं ह्याचा विचार त्या लोकप्रतिनिधीनं करणं गरजेचं आहे. आणि मी स्वतः ह्या भागचा खासदार म्हणून मी स्वतः SPनाही विनंती केलेली आहे, तिथले तपास अधिकारी आहेत त्यांनाही मी वारंवार त्यांच्या संपर्कात आहे की ह्याची पाळं मुळं खणून काढा, ह्याच्यात जे जे कोणी ज्याचा ज्याचाच कुणाचा सहभाग आढळतोय त्या सगळ्यांना शोधून काढा. आणि मला वाटतं ही सगळीच्या सगळी लोक जेलच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे, कारण अशा वृत्तीची अशा पद्धतीची माणसं समाजात राहायच्या लायकीची नाहीत की जी नवीन पिढीचं त्या ठिकाणी अतिशय वाईट करतायत, त्यांना बर्बाद करतायत. अशा मंडळींना जर त्याच्यातनं मिळालेल्या पैशात आनंद मिळत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवी मनोवृत्ती असू शकत नाही. ही वृत्ती वेळीच ठेचणं गरजेचं आहे. आणि मी स्वतः SPना विनंती केलेली आहे, त्यांना मागणी केलेली आहे की ह्याच्या प्रकरणात जी कुठली कारवाई झाली त्या कारवाईच्या बाबतीत पोलीस प्रशासनानं जी कुठली पावलं उचलली त्याच्या बाबतीतही मी कायम त्यांच्या संपर्कात राहून माहिती घेतोय आणि विनंती करतोय त्यांना की ह्याच्यातला कुणीही सोडू नका. तो कुणाच्याही जवळचा असेल, कुणाचा कुणी असेल तर त्याला अजिबात सोडू नका.
5,000 मिळत आहे. कोट्यावधी रुपयाची पूजा गोळे आता त्यातले आरोपी आहे, तिचं जर अकाउंट बघितलं तर 5 कोटी तिच्या अकाउंटवर आणि इतर प्रॉपर्टी जर काढली तर कोट्यावधीच्या घरात आहे. एवढा तुळजापुरातून व्यापार चालला जातोय, कोट्यावधी रुपयांची उलाढाल होती. नेमकं आपण लोकप्रतिनिधी आहात, काय वाटतं आपल्याला, कोण असं रॅकेट असू शकतं, कोण असू शकतं याच्या
तुम्ही म्हणताय ती अगदी वस्तुस्थिती आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ह्या ड्रग्सच्या बाबतीत गोष्टी घडत होत्या. सगळ्यात पहिल्यांदा मला वाटतं मागचा जो गणेश उत्सव गेला त्यावेळेस तिथल्या स्थानिकच्या मुलांनी येऊन मला सांगितलं होतं की अशा पद्धतीने तुळजापूरमध्ये होत आहे. माझं त्यावेळेस तुम्ही गणेश म्हणजे आपला हे होत म्हणजे 10 दिवसाचे गणपती होते त्या काळात त्या मंडळाच्या स्टेजवरून मी आवाहन केलं होतं की असं जर कोण असेल तर ते शोधून काढा.
आणि आपण जे म्हणताय ती वस्तुस्थिती आहे की स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी जर पुढची पिढीच बर्बाद करायचं काम जर काही मंडळी करत असतील आणि तुम्ही सांगताय तुमच्या माध्यमातून जे कळतंय, जर एवढ्या कोट्यावधी रुपयाची माया ह्याच्या माध्यमातून जमा केली जात असेल तर ही अतिशय गांभीर्याचा विषय आहे आणि पोलिसांनी ह्याच्यात लक्ष घालून कठोरातलं कठोर शासन ह्या मंडळीवर करणं गरजेचं आहे. आणि दिसणारे जे आहेत त्या फक्त प्यादे आहेत, त्याच्या पाठीमागचे खरे सूत्रधार कोण आहेत, या प्यादा नाचवणारी माणसं कोण आहेत तो त्या ठिकाणी सापडला पाहिजे. आणि पाळीमुळं म्हणजे खालच्या मुळापासून ती वरच्या शेंडापर्यंत पोलिसांनी त्याच्यातले काम करणारी लोक शोधून काढली पाहिजेत आणि त्यांना जेलच्या मध्ये टाकायचं काम त्या ठिकाणी प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं करणं गरजेचं आहे. ते करावं याच्यासाठी मी कायमस्वरूपी आग्रही आहे आणि आग्रही राहील.
शेवटचा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.